आज आपण दुप्पट चौपट फुलणारी तांदळाची खुसखुशीत बॉबी बनवूया. कोण बॉबी म्हणतं, कोण कुरकुरे म्हणतं. ते बघा तुम्हाला दाखवते प्रमाण. मुलांना काहीतरी खायला मागतात ना, मग पटदिशी आपलं तळून द्यायचं. हे बघा किती खुसखुशीत झाली बघा, चुरून दाखवतो तुम्हाला, तळलेली. हा, तर आता काय केलं आहे, पीठ घेतलं आहे तांदळाचं एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ आणि सव्वा वाटी पाणी घ्यायचं. हे बघा, हे पाणी टाकलं, त्याच्यात मीठ टाकलं, पापडखार टाकला थोडासा आणि चिमूटभर सोडा टाकायचा. हां, आणि आपल्याला चव यायला पाहिजे, सुवास सुटला पाहिजे म्हणून ओवा टाकायचा. ओव्याने कशी चव पण येते ना. आणि हे पाणी चांगलं उकळवायचं. हे बघा, उकळवलं की हे वाटीवर पीठ आहे ते त्याच्यात घालायचं आणि सारखं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं सारखं. हे बघा, हां, हे बघा, एक झालं ना आता सारखं मिक्स. आणि एक 2 मिनटं आपण याला झाकण ठेवूया. म्हणजे झाकण ठेवल्यावर वाफ येईल ना चांगली. वाफ आली की आपल्या बॉब्या छान होतात. आता 2-3 मिनटांनी झाकण काढूया वाफ आल्यावर. आता हे बघा वाफ आली ना, हे बघा छान वाफ आली. आपलं पीठ शिजले चांगलं. जसं वाफ येईल चांगली तसं पीठ शिजतं. आणि मग एका परातीत आपण काढूया हे पीठ, गरम गरम असताना, थंड करायचं नाही. आता परातीत काढले सगळं. आता काय करायचं, आपल्या हाताला सहन होईल असं पाण्याचा हात घ्यायचा आणि मळून घ्यायचं. हे बघा चांगलं मळायचं छानपैकी, पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही. आणि अगदीच तुम्हाला वाटलं गरम आहे, आपल्या हाताला गरम लागते, तर सरळ प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यात ते पीठ घालायचं आणि मळून घ्यायचं. हे बघा आता मी हातानेच मळले. चांगलं मळून घेतलं की आपल्या बाब्या छान होतात. हे बघा चांगलं मळले की नाही. आता चकलीचा सोऱ्या असतो तो घ्यायचा, त्याच्यात चकती घालायची आपण बॉबीची. हां, आणि झाकण लावून आपलं पेपरवर बाब्या टाकायच्या. हे बघा अशा पट्ट्या सारख्या टाकायच्या. आता या पट्ट्या अशा आपल्याला एवढ्या मोठ्या मोठ्या लांब्या तळता येणार नाही ना, म्हणून मी सारख्या कट करून घेते सुरीने. हे बघा मग दिसतात पण देखण्या ना. या सारख्या बॉब्या सगळ्या पाडून घेतल्यात. आता 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवते. आता या सगळ्या बॉब्या आपल्या वाळून झाल्यात. आता मी तळून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान झाल्यात ना, वाळल्यात एकदम कडकडीत वाळल्यात. आता तेल तापत ठेवले आणि तेलात सारख्या 4-4 टाकून तळून घेते. बघा लगेच फुलतात की नाही छान. हे बघा खायला पण छान लागतात चवीला. ओवा आहे ना, मुलांनी जरा काय खायला मागितलं, सारखं बाहेरचं आणण्यापेक्षा पटदिशी घेतलं थोड्याशा बॉब्या या तळल्या, मुलांना दिल्या डिशभर, काय मुलं खुश. हे बघा किती छान झाल्यात ना, मस्तपैकी झाल्यात. हे बघा ह्या सुक्या वाळलेल्या आणि ह्या आपल्या तळलेल्या किती फरक आहे ना. तुम्ही जरूर करून बघा, एक वाटी जास्त करा आणि करून बघा, खा आणि मला सांगा कशा झाल्या त्या. माझी रेसिपी आवडली तर आईच्या रेसिपीला लाईक करा. हां.